स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. चावरा इंग्लिश मीडियम स्कूलवर कारवाई करा, मुलांच्या पालकांनी केली शासनाकडे मागणी. धुळे शहरातील वलवाडी शिवारात असलेले चावरा इंग्लिश मीडियम स्कूल येथे मुलांना फीसाठी दाबून ठेवण्याचा प्रकार आज उघडकीस आलेला असून हा प्रकार संबंधित मुलांच्या पालकांना लक्षात आल्याने पालकांनी भाजप जिल्हा अध्यक्ष गजेंद्र सेठ आंबडकर यांच्याशी संपर्क साधला असता भाजपा जिल्हा अध्यक्ष हे तत्काळ चावरा शाळेत दाखल झाले आणि त्यांनी मुलांना दाबून ठेवण्याचा प्रकाराबाबत विचारणा केली. मात्र या वेळी प्रिन्सिपल हे उपस्थित नसल्याने सुमारे दोन ते तीन तास भाजपाचे शहर जिल्हा अध्यक्ष गजेंद्र सेठ आंबडकर यांना शाळेत ठिय्या मांडून बसावे लागले. त्यावेळी त्यांनी मुलांबाबत झालेल्या प्रकाराबाबत C C T V footage मिळवण्याची मागणी केली. याप्रसंगी मुलांचे पालक, शिक्षक विभागाचे अधिकारी, पश्चिम पोलीस स्टेशनचे अधिकारी देखील उपस्थित होते. दरम्यान यावेळी मुलांना फीसाठी दाबून ठेवण्याचा प्रकार निंदनीय असल्याने या ठिकाणी पालकांच्या भावना तीव्र झालेल्या होत्या.
प्रवीण भाऊंचा मला पाच साडेपाच वाजता फोन आला की शाळेत माझ्या मुलांना वर्गात बसू देत नाही, सोळा तारखेपासून लायब्ररीमध्ये बसवतात म्हणून. तर मी ताबडतोब घरून आलो आणि आपले शिक्षणमंत्री आदरणीय दादासाहेब भुसे साहेब यांचे चिरंजीव आविष्कार दादा भुसे यांना फोन लावला की असा असा विषय. त्यांनी ताबडतोब प्रतिसाद देत एका पाच मिनिटाच्या आतच शिक्षण अधिकारी साहेबांचा मला फोन आला आणि त्यांनी कारवाईला सुरुवात केलेली आहे. निश्चित मला खात्री आहे शिक्षण मंत्री महोदय निश्चितच विद्यार्थ्यांना न्याय देतील असा मला आत्मविश्वास आहे आणि मला त्या पद्धतीने भुसे साहेबांनी शब्दसुद्धा दिलेला आहे.
तर मी ॲडव्होकेट प्रवीण कुमार रामदार परदेशी. सात सोळा तारखेला स्व मी असे थोडक्यात सांगतो, सोळा तारखेला शाळा सुरू झाली. एक दिवस यांनी फक्त पहिला दिवस होता म्हणून यांनी वर्गात बसवलं. सतरा तारखेपासून चावरा शाळेचे एलेक्स फादर जे आहेत प्रिन्सिपल, व्हाईस प्रिन्सिपल आहे एलेक्स फादर, त्यांनी काय केलं, सतरा तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत ज्या विद्यार्थ्यांची पस्तीस ते चाळीस संख्या आहे, स- पस्तीस ते चाळीस विद्यार्थ्यांना यांनी इलिगल पद्धतीने फी नाही भरली म्हणून यांनी वेगळं काढलं आणि त्यांनी लायब्ररी डांबून ठेवलं. तिथं लाईट फॅन, काही दिवस त्यांनी लाईट फॅनसुद्धा बंद केले. तेव्हा मी फोनद्वारे तक्रार केली, तेव्हा कुठेतरी लाईट पंखे चालू केले. आणि आज मी बाहेरगाव असताना मी त्यांना रिक्वेस्ट केली की मी येऊन भेटतो, तरी त्यांनी कोणतीही प्रकारची दखल घेतलेली नाही. म्हणून आम्ही शेवटी त्रस्त होऊन आज मुलं एवढे घाबरलेले आहे, त्यांची मानसिक परिस्थिती खराब झालेली आहे. मुलं घाबरले, पप्पा तुम्ही जेव्हापर्यंत गावातून परत येणार आहे आम्ही शाळेत जाणार नाही, तर मुलं यायला घाबरत होते. मग मी थोडा त्या विषयावर अभ्यास करून आज मी कंप्लेंट दाख आज मी कंप्लेंट तयार केली. पहिली कंप्लेंट प्रिन्सिपल, दुसरी कंप्लेंट शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि पी आय या तीन जणांना मी कंप्लेंट लेखी तक्रार केलेली आहे.